अलीकडे तेलंगणातील राज्य शासनाने महिला वर्गाला शंभर टक्के मोफत प्रवासाची सवलत दिल्यामुळे प्रत्येक बस शंभर टक्के महिला वर्गाने भरत असल्यामुळे पैसे देऊन प्रवास करू इच्छिणाऱ्या पुरुषांना गाडीमध्ये प्रवेश करणे सुद्धा कठीण झाले आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती, आजारी रुग्णांना आणि विद्यार्थी वर्गाला या प्रसंगाचा त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. महिलांना शंभर टक्के मोफत प्रवास सवलत दिल्यामुळे हा प्रसंग ओढावला असल्याची प्रतिक्रिया अहमदनगर येथील पद्मशाली समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा स्वाती सिरसुल यांनी दिली. नगरमध्ये सत्तर ते ऐंशी हजार पर्यंत पद्मशाली समाजाची लोकसंख्या असून यातील निम्म्यापेक्षा अधिक लोकांचा तेलंगणा राज्यातील त्यांच्या मूळ गावी आणि तेथे असलेल्या नातेवाईकांकडे सतत संपर्क आणि संबंध आहेत. शंभर टक्के मोफत प्रवास सवलत योजना हे फक्त तेलंगणा राज्यातील महिलांसाठीच असून त्यासाठी आधार कार्ड दाखवणे सक्तीचे आहे. महिला वर्गाच्या गर्दीने बस पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पुरुष, ज्येष्ठ नागरिक आणि अपंगांना आणि शालेय विद्यार्थी वर्गाला उभे राहूनच प्रवास करण्याचा प्रसंग पाहायला मिळाल्याचे सिरसुल यांनी सांगितले. मोफत प्रवास निर्णयाच्या तुलनेने आपले महाराष्ट्र शासन आणि एस टी महामंडळाने गेल्या वर्षी महिलांसाठी पन्नास टक्के दिलेली प्रवासी सूट ही अगदी योग्य आणि सर्वांना न्याय देणारा निर्णय आहे. त्यामुळे प्रवास करण्यासाठी गरजू महिला वर्ग योग्य कारण असेल तरच प्रवास करतात. त्यामुळे पुरुष प्रवाशांना आणि इतर ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग प्रवासी, शालेय विद्यार्थी यांना सर्वांना योग्य आसन व्यवस्था मिळते. त्यामुळे हा निर्णय समतोल राखणारा असल्याचे सिरसुल यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.